एकीकडे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील बाहुली धरणात नाशिक रोड येथील 5 जण बुडाल्याची घटना ताजी असताना गुरुवार दिनांक 23 मे रोजी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी देवनदी येथे दोन शाळेत मित्र बुडाल्याची प्राथमिक माहिती सिन्नर पोलिसांना मिळाली. तात्काळ घटनास्थळी शोध पथकासह पोलीस कर्मचारी हजर झाले. बराच वेळ शोधकार्य सुरू होते. काही वेळात पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड हे देखील घटनास्थळी हजर झाले. शोध पथकाला एका मुलाचा मृतदेह सापडला. त्यांनी तो बाहेर आणून तात्काळ त्यास पुढील उपचारासाठी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दुसऱ्या मुलाचा शोध सुरू झाला. काही वेळानंतर दुसऱ्या मुलाचा मृतदेह देखील सापडला. त्यास देखील रुग्णालयात पाचारण करण्यात आले. दोन्ही मुले बुडाल्याची माहिती सिन्नरमध्ये कळताच नातेवाईक व सिन्नरकरांनी देवनदीवर गर्दी केली होती. या दोन्ही मुलांनी इयत्ता 10वीची परीक्षा दिली असून उन्हाच्या काहिलीमुळे ते दोघेही आंघोळीला गेले होते. शहरातील वावीवेस परिसरात राहणारे सार्थक बाळू जाधव वय 14 वर्ष व अमित संजय जाधव वय 15 वर्ष अशी दोन्ही मृत मुलांची नावे असून दोन्ही मुले नवजीवन डे स्कूलमध्ये शिकत होते. घटनेने मात्र वावीवेस परिसरात शोककळा पसरली असून घटनेबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वराडे, रवींद्र चिने, पोलीस हवालदार खराटे, साई नागरे, पोलीस नाईक तांबडे आदी करत आहे. दोन्ही मुलांना बंधाऱ्यातून काढण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण जाधव व सचिन जाधव यांचे सहकार्य लाभले. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.